तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कागवाडमध्ये व्यापारी गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला शिवकालीन थाट, मर्दानी खेळ ठरले आकर्षण. कागवाड येथे व्यापारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या श्री गणेश विसर्जन मिरवणुकीने यंदा एक आगळावेगळा आणि ऐतिहासिक स्वरूपाचा बाज मिळवला. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या पराक्रमी सरदारांच्या वेशभूषेत सजलेल्या व्यक्ती, घोड्यावर आरूढ झालेले तरुण आणि पारंपरिक मर्दानी खेळाने सजलेली ही मिरवणूक गावकऱ्यांचे विशेष लक्ष वेधून घेत होते. शिवकालीन देखावा आणि शौर्यशाली इतिहासाचे दर्शन घडवणाऱ्या या मिरवणुकीत कारदगा आखाड्याचे 60हून अधिक खेळाडू आणि त्यांचे वस्ताद यांनी सहभाग घेतला. दांडपट्टा, लाठीकाठी, तलवारबाजी अशा पारंपरिक मर्दानी खेळांचे जोरदार सादरीकरण करत त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. याशिवाय रोप मलखांबाची देखील प्रात्यक्षिके सादर करण्यात आली, जी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गणरायांच्या विसर्जन सोहळ्यात शिवकालीन थाट, पारंपरिक खेळ आणि उत्साही वातावरण यामुळे संपूर्ण मिरवणूक एक इतिहास जागा करणारा ठरला. या उपक्रमामुळे तरुणांमध्ये इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण होत असून संस्कृतीशी नाते अधिक दृढ होण्यास हातभार लागतोय, असे मत कागवाडच्या गावकऱ्यांनी व्यक्त केले. अशा रीतीने यावर्षीची विसर्जन मिरवणूक केवळ धार्मिक नसून सांस्कृतिक आणि प्रेरणादायी ठरली. गणरायाला निरोप देताना गावाने एक ऐतिहासिक वारसा जपण्याचा प्रयत्न केला, हे विशेष. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.